नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण ऐकणार आहात मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये. पंचांगानुसार यावर्षी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांत साजरी केली जात आहे. या दिवशी स्नान दानाला खूप महत्त्व असते. या सणाला काही कामे करू नये असेही सांगितले जाते. जाणून घेऊया मकर संक्रांतीला काय करावे आणि काय करू नये. मित्रांनो, पंचांगानुसार यावर्षी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. या दिवशी स्नान दान करणे खूप महत्त्वाचे आहे. या सणाला काही कामे करावे किंवा कोणते कामे करू नये हे आपण नक्की ऐकूया. सनातन धर्मात मकर संक्रांत सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करणे, स्नान, दान आणि पूजा करणे शुभ मानले जाते. ज्या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून बाहेर पडून मकर राशीत प्रवेश करतात त्या दिवशी मकर संक्रांती साजरी केली जाते. या दिवशी आंघोळ करून खिचडी खाण्याची परंपरा शतकानुशतके चालत आली आहे. दिनदर्शिकेनुसार मकर संक्रांत यावर्षी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. या दिवशी सूर्य सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करेल. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाचे नामस्मरण, स्नान आणि पूजा केल्याने साधकाचे सर्व दुःख संपते आणि पापापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. परंतु या सणाच्या दिवशी काही कामे वर्ज्य करणे, काही कामे पुण्यफलदायी मानली जातात. आपण बघूया काय आहेत ते. मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे? मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करावे. स्नानानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करून सूर्यदेवाची मंत्रासहित मनोभावे पूजा करावी. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही खिचडी, शेंगदाणे, दही, तिळाचे लाडू, उबदार कपडे आणि पैसे गरीब आणि गरजूंना दान करू शकता. या सणाला धार्मिक कार्यात वेळ घालवावा आणि ब्रह्मचर्य नियमांचे पालन करावे. भगवान सूर्याचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करू शकता. या दिवशी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा करतात. या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात महिलांना वाण म्हणून सौभाग्याचा वस्तू दिल्याने तुम्हाला सुख सौभाग्य लाभू शकते. मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे दान करणे उत्तम मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी काय करू नये? या दिवशी कांदा, लसूण, मांस, अल्कोहोलसह तामसिक पदार्थ टाळावे. या दिवशी पतंग उडवताना आपल्यामुळे इतरांना कोणतेही नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. या सणाला इतरांचा अपमान करणे टाळावे आणि कठोर शब्दाचा वापर करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी हिरवीगार झाडे तोडणे टाळावे. मकर संक्रांतीच्या दिवशी अंघोळ केल्याशिवाय अन्न खाऊ नये. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.